नमस्कार मित्रांनो, N J Computers latest update या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत आपल्यासाठी महाराष्ट्र पोलीस दोन हजार बावीस तेवीसची भरती लोहमार्ग या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म अंदाजे येऊ शकतात याचा पुरेपूर अभ्यास करून आम्ही तुमच्यापुढे सांगत आहोत की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म येतील. तर आपण बघूया. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग. त्यामध्ये एकूण जागा आहेत त्या ऐंशी जागा आहेत. एक साधारणतः आमच्या अभ्यासानुसार तीन हजार नऊशे वीस प्लस फॉर्म येण्याची शक्यता तिथे आहे. नेक्स्ट पुणे लोहमार्ग. पुणे लोहमार्गसुद्धा मध्ये सुद्धा एकूण जागा आहेत त्या पन्नास आणि अंदाजे तिथं फॉर्म येण्याची शक्यता आहे दोन हजार चारशे पन्नासपर्यंत फॉर्म तिथं येऊ शकतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त येऊ शकतात. आणि शेवटचं आहे मुंबई लोहमार्ग. तिथं एकोणपन्नास जागा आहे त्या साधारणतः आमच्या अभ्यासानुसार तिथं तीन हजार प्लस एवढ्या फॉर्म येऊ शकतात. तर मित्रांनो, लोहमार्गाला फॉर्म भरताना नक्कीच आमच्या व्हिडिओचा सल्ला किंवा मार्गदर्शन म्हणून तुम्ही व्हिडिओ हा पाहत असाल तर फॉर्म भरायला नक्कीच हलगर्जीपणा करू नका. कोणत्या जिल्ह्यात कुठे फॉर्म भरायचा हे काळजीपूर्वक पहा, कारण आपल्याला लोहमार्ग आणि सी पी दोन्ही मिळून एकच फॉर्म भरता येणार आहे. मग लोहमार्गला भरायचा का सी पीला भरायचा हा पूर्णपणे डिसिजन तुमचा असेल. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सी पीसाठी, कारागृहासाठी, ड्रायव्हरसाठी या सगळ्यांसाठी आपण अंदाजे किती फॉर्म येतील याचाही व्हिडिओ बनवणार आहोत आणि पुढे कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेत याचीसुद्धा Latest update आपण तुम्हाला रोज डेली या चॅनलमार्फत देणार आहोत. तरी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजेच आमच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you.